Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉग मध्ये. आजचा दिवाळीचा दुसरा दिवस आहे. आज थोडं मला बरं वाटतंय, कारण की आवाज पण ओपन झालाय आणि सर्दी वगैरे पण कमी आहे. फक्त खोकला आहे थोडा थोडा मध्ये मध्ये येतोय. ठीक आहे, गोळ्यांचा असर आहे. सो आता सगळे मैत्रिणी वगैरे आलेत खाली लहानपणीच्या माझ्या, सो त्यांनाच भेटायला जातोय. सो गाईज, आत्ता माझ्या मैत्रिणी आलेल्या होत्या मला भेटायला, कारण की मी आज सकाळी गेलो नाही ना, बरं नाही वाटत आहे. सो घरीच होतो झोपून. आणि काल राधिका वगैरे आले नव्हते, कारण की तिला सुट्टी नव्हती, सो ती आली नव्हती. सो आत्ता ते भेटून गेलेत. मी आता चाललोय घरी, जेवतो वगैरे. तोपर्यंत राख्या पण येईल कंपनीमधनं, मग ठरवू कुठं जायचं कुठं नाही ते. चला, आज थोडं बरं वाटतंय कालच्या पेक्षा. काहीच मी आता उठलो झोपेतून, बाहेर बघतोय तर बघा काय पाऊस आणि वारा सुटलाय बघा. काही काहीच बोला, इकडं दसऱ्यात तर दसऱ्यात पडला पाऊस, नवरात्रीत 9 दिवस पडला, दिवाळीत पण आता याला पडायलाच पाहिजे. अरे फालतूगिरी लावल्या पावसाने यार, मूड खराब करून टाकतो. हट. सो गाईज, आता उठलोय, लाईट वगैरे गेले आमच्याकडं, कारण की पावसाचं वातावरण झालंय. आणि आता जो समोर माझ्या जो दृश्य आहे सूर्य मावळतानाचा, तो एक नंबर दिसतोय, एक नंबर. आकाशच्या घरी आहे मी आणि आकाशच्या घरात ना दिसतोय मावळताना सूर्य. माझा जो घर आहे, माझ्या बेडरूम मधनं उगवताना सूर्य दिसतो आणि आकाशच्या घरात ना मावळताना सूर्य दिसतोय. सो एक नंबर, तुम्हाला दाखवतो मी. हा जो काय दृश्य आहे बघा, सूर्य मावळतोय आता, ह्या ढगाच्या मागं जाईल आता हा सूर्य. पण बघा ना कसला भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय. सो गाईज, मी आणि आकाश आता चाललोय गाडी धुवायला. आज लक्ष्मी पूजन आहे, सो त्याची पण गाडी धुवायची आणि आपल्या पण दोन गाड्या आहेत, त्या पण धुवून आणतो. सो मी आणि आता आकाश चाललोय गाडी धुवायला. गाडी वगैरे धुवू, जाऊ घरी जरा फ्रेश वगैरे होऊन, फ्रेश पण नाही झालोय, असंच उठलो, चहा वगैरे पियालो आणि निघालोय. जाऊ फ्रेश, गाडी वगैरे धुवू आणि मग येऊ. दोन्ही पण गाड्या आपण धुवून आणल्या, ही पण गाडी धुवून आणले, ही पण गाडी धुवून आणले, ही पण गाडी धुवून आणले. ही गाडी द्यायला जायची सोनूची आहे. सो आता झालेत दोन्ही गाड्या धुवून, आता आपण जाऊ आणि स्वतःला धुवून घेऊ. चला. सो आता आलोय गाडी वगैरे धुवून, आता आपण जाऊ जरा फ्रेश वगैरे होऊ, कपडे वगैरे घालून आणि मग बाहेर पडू, कारण की आज लक्ष्मीपूजन आहे, गाड्या बिड्यांची पूजा करायची. आता घरी लक्ष्मीपूजनची तयारी चालू असेल.
आता जरा जातो, फ्रेश वगैरे होतो आणि मग निघतो बाहेर. सो आता रेडी वगैरे झालोय मी. लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे. मम्मी पप्पा पूजा वगैरे करतात. सो आता आपण जाऊ लक्ष्मीपूजनला. चला, लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे. मम्मी आता सगळी पूजेची तयारी करते. पूजा मांडते आता लक्ष्मीपूजनची. आणि ही आमची कुलस्वामी आहे.
घेते पोरांकडनं.
हा 1 रुपयाचा नोटेचा बंडल खूप वर्षापासून आहे आमच्याकडे. सगळे 1 रुपयाचेच नोट आहेत. ऑफिसमधून दिलेल्या वस्तूचा कधीतरी काहीतरी उपयोग झाला कुठेतरी. सो आता पूजा चालू झाली.
लक्ष्मीला.
पप्पा आता पूजा करतायत आणि हा आम्ही फुकटमधनं आणलेला भटजी आणलाय फुकटचा. पूजा सांगतात भटजी, पप्पा तसे करतायत. ती पोरा कशी बसलेत, बारांचा आवाज येतोय ना, पोरा आमची घाबरतात. ए टॉम, जेरी, पोरा घाबरून बसले तिथं बेडरूम मध्ये. आणि फायनली आता पूजा झालेली आहे आमच्या कुलस्वामीची पण आणि लक्ष्मीपूजनची पण.
तिकडे आतमध्ये दुसरे झालं. इथंच बघ सेम.
अरे बाजू होई तर फोटोशूट चालू आहे बाजू.
बघ त्या दिव्यांच्या इथं.
हा, दिव्यांची तर बघा.
दिव्यांच्या इथं अगं तो हा दिवा.
हा.
हा तर काका तुझा तिच्यासाठी.
हा. आली दिवाळी.
थांबा आता एकामेकांकडे बघा. जोरात हसा, अजून जोरात हसा. हा, असंच. असंच.
फोटोग्राफर चाललाय खुर्चीवर. बघू फोटो. आपल्या गाड्यांची पूजा. ही एक गाडी, ही पण गाडी, ही पण गाडी.
हो, पाणी ठेवा, स्वस्तिक करायचे.
ठेवा पाणी.
कुठं मटका?
ए, बरं वाटतंय का तुला? का बाटली लावायची?
गौरी डावली बाद झाली नाही काय करायचं?
झुंगूरलाल एक, झुंगूरलाल दोन. अजून चालू आहे.
कालचा लायटर संपला होता, आज चार्जिंग करून आणला लायटर. आज पण बार वाजवायचे. हे बघा, आज बॅटरी फुल, बॅटरी फुल एकदम.
एक लायटर घेऊन येऊ.
पूजा झालेली आपल्या सगळ्या गाड्यांची. ती गाडी जरा मागं लावली काय?
हो.
गाड्यांची झाली पूजा.
आदर.
आता आपण जाऊ बार वाजायला. हे बघा बार. ए बाबू, ते बाराची पिशवी घ्या त्यांच्या हातात ना. बाराची पिशवी घ्या आपली ती.
फोटो काढून घ्या. सोनी ये, चल.
चल.
ले बाबू ये.
आता जाऊ आपण बार वाजवायला. धतारा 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 धतारा.
पिशवी ठेव तिकडे, काय हातात घेऊन फिरतोय?
का शिंदे रे नाही. जा लागला. एक नंबर. आमची मम्मी बघा शक्तिमान झाली, शक्तिमान. हे बघ काय आणलंय. हा.
नवीन आयटम आला का? ते दाखवला नाही, एक रील आली ती लहान पोराच्या हातात दिले.
बार बीर सगळं वाजून झालेले आहेत आणि आता पूजा वगैरे पण आटपून झाली. मी नाक्यासोबत गेलेलो जरा बाहेर आणि आता आलोय, घरी आलोय. आता जरा फोटो वगैरे काढू आपण मम्मी पप्पांसोबत, बाबूसोबत वगैरे आणि जेवू वगैरे आणि मग बाहेर पडू. आता बाहेर नाही पडायचं, जेवू वगैरे आणि नंतर मग डायरेक्ट एकदाच बाहेर पडू. चला. अजून बार आणायला जायचे, अजून वाजवायचे बार. सो गाईज, आता आम्ही चाललोय जरा बाहेर फिरायला. राख्या आहे, मी आहे, आकाश शिंदे आणि शुभम आहे. जेवण वगैरे आता बाहेर पडलोय. सो आम्ही आता चाललोय जरा बाहेर. बघू आता रात्री किती वाजतील घरी यायला माहित नाही, बघू. सो गाईस, फायनली मी आता घरी पोचलोय. बाहेर गेलेलो जरा मित्रांसोबत. सो आता आलोय घरी. तर आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.